चला तर मग आता बनवूया आपण पालकाचे धपाटे. पालकाचे धपाटे कसे बनतात ते आपल्याला या रेसिपीमध्ये बघायचं आहे. तर आपण घेतला आहे हा पालक. पालकमध्ये टाकणार आहोत आपण कोथिंबीरी. ही घेतली आपण कोथिंबीरी. कोथिंबीरीच्या नंतर घ्यायचं आहे आपल्याला लसण आणि त्याच्यामध्ये टाकायचं हे जिरं. हे आपण जिरं घेतलं. आता त्याला आपण बारीक करून घेणार आहोत. लसण आणि हे जिरं आपलं बारीक झालं आहे तरी आपण आता याला याच्यात टाकणार आहोत. हे जिरं आणि लसण आपण याच्यात घेतलं आहे. याच्यामध्ये टाकणार आहोत आपण मिरची पावडर. 1 चम्मच मिरची पावडर घेतली आहे. तरी आपण आता याच्यात हळदी पावडर टाकणार. हे आपण गव्हाचं पीठ घेणार. हे गव्हाचं पीठ आपण घेतलं आहे. आपण हे बेसन पीठ घेतलं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. आता आपण याचं मिश्रण करून घेणार आहोत. आता याचं मिश्रण आपण व्यवस्थित करून घेतलं आहे. तरी आपण आता याचा उंडा बनवणार. आपला हा आता उंडा भिजून झाला आहे. तरी आपण आता बनवणार आहोत याचे धपाटे. धपाटे बनवण्यासाठी आपण इथे एक ही पन्नी घेतली आहे. तरी आपण आता याला तेल लावून घेणार. आता आपलं धपाटं बनवणं झालेलं आहे. तरी आपण आता या तव्यावर याला टाकणार. आता आपण हे धपाटं तव्यावर टाकलं आहे. तरी आपण याला चौकून तेल घालणार. तर आपल्या या धपाट्याची एक बाजू झाली आहे. तर आपण याला परतून घेणार आहोत.
अशाच प्रकारे आपण हे सर्व धपाटे करून घेऊयात. त्यासाठी लागणारी चटणी आपण बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आपले शेंगदाणे भाजून झाले आहेत तरी आपण याला काढून घेऊया. त्याच्यासाठी घ्यायच्या आहे आपल्याला मिरच्या. आता या मिरच्या झाल्या आहेत तरी आपण याला काढून घेऊया. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण आणि हिरवी मिरची व शेंगदाणे घेतले आहे. तर याच्यात आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर. त्याच्यानंतर आपण पाणी टाकणार. ही झाली आपली चटणी तयार. आता हिला आपण वाटीमध्ये काढून घेणार आहोत. ही झाली आहे आपली चटणी तयार आणि हे धपाटे.